केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेल्या आठवड्यापासून अंबड तालुक्याला पावसाने चांगलेच झोडपून काढले असल्याने अख्ख्या तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे कुठलाच राहिलेला नाही आणि सरकार महसुली कर्मचाऱ्यांकडून पंचनामे करून घेत तुटपुंज्या मदतीवर गुंडाळून घेण्याच्या प्रयत्नात आहे. असे होता कामा नये. पंचनामे करण्यात वेळ न घालवता ओला दुष्काळ जाहीर करत तालुक्यातील सगळ्याच शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी शेतकऱ्यातून जोर धरू लागली आहे. याचाच एक भाग म्हणून मंगळवारी अंबड तालुक्यातील वडीगोद्री, शहागड, महाकाळा, अंतरवाली सराटी, रामगव्हाण, नालेवाडी, टाका, भांबेरी, दह्याळा, पाथरवाला बुद्रुक, गोंदी, घुंगर्डे हादगाव, हसनापुर, कोठाळा, करंजळा, एकलहेरा आदी गावातील शेतकरी सडलेले सोयाबीन, कपाशी, मूग आदींचे पिके हातात घेऊन बोंबा मारत आहेत. अतिवृष्टीमुळे होरपळून निघालेले शेतकरी सरसकटपणे नुकसान भरपाई मिळण्याच्या मागणीसाठी अंबडच्या तहसील कार्यालयात पोहोचले आहेत. आमचे प्रतिनिधी बंडू शिंगटेसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.